भारतीय जनता पार्टीच्या रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ज्या शिवसेना, भाजपा, राकापा, RPI यांच्या युतीचे उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारार्थ आज केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी आज भुसावळ येथे प्रचारसभा घेतली. स्थानिक संतोषी माता सभागृहात झालेल्या या सभेत त्यांनी विरोधकांना चांगले धारेवर धरले. मी Shaikh Sattar, Maharashtra news express, Bhusawal.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आपल्याला विनंती करतो की एकदा जोरदार टाळ्या वाजवून माननीय नामदार नितीनजींचं आपण स्वागत करूया. या ठिकाणी वेळेची कमतरता लक्षात घेता फक्त माननीय नामदार नितीनजी गडकरी यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक बहिणाबाईंची गाणी नावाचे एक छानसं पुस्तक आपण माननीय नामदार नितीनजी गडकरी यांना भेट देतो. सन्माननीय स्थानिक आमदार संजय सावकारे, नगराध्यक्ष रमण भोळे, शहराचे अध्यक्ष
किया करते हैं, जिक्र तूफान का किनारे ही किया करते हैं, बांटते हैं खुशियां मुफ्त में खरीद के औरों के गम, वो भारत माँ के दुलारे नितिन गडकरी ही किया करते हैं, नितिन गडकरी ही किया।
आपण बऱ्याच वेळापासून वाट बघत होतो. आपले केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेब, त्याचप्रमाणे आपले सगळ्यांचे आवडते नेते आदरणीय नाथाभाऊ, इथे उपस्थित असलेले आपले रावेर लोकसभेचे पालक आदरणीय आमदार चंदूभाऊ संचेती, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले आपले हरिभाऊ जावळे, संजूभाऊ व व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समिती सभापती, पंचायत समिती सर्व सदस्य, सेना, रसपा, RPI सर्व पदाधिकारी व सर्व सन्मान्य व्यासपीठ इथे उपस्थित असलेले सगळे मतदार बंधू भगिनींनो, सर्व कार्यकर्ता बंधू भगिनींनो, सर्व पत्रकार मित्रांनो, बऱ्याच वेळापासून आपण आदरणीय गडकरी साहेबांची वाट बघत होतो की साहेब कधी येणार आणि जे विजन त्यांनी मागच्या 5 वर्षापासून आपल्या देशासाठी बघितलं आणि फक्त विजन न बघता प्रत्यक्षामध्ये त्यांनी काम करून दाखवलं आपल्या देशामध्ये. आदरणीय गडकरी साहेबांचं मी भुसावळमध्ये स्वागत करते. साहेब, मला 2014चा दिवस आठवतो की जेव्हा आम्ही नाथाभाऊ सोबत पहिल्यांदा मी दिल्लीला आली आणि आपले आशीर्वाद घ्यायला आली, तेव्हा आपण सांगितलं की नाथाभाऊ तुम्ही काळजी करू नका, दिल्लीमध्ये आता रक्षाचा पालक मी आहे आणि ह्या 5 वर्षामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी मला मिळाली.
माझे सहकारी आदरणीय नाथाभाऊ खडसे, आपल्या लोकप्रिय खासदार रक्षाताई खडसे, माझे सहकारी आदरणीय आमदार जयसुख संचेती, आदरणीय हरिभाऊ जावळे, आदरणीय संजय सावकार, उज्ज्वलाताई पाटील, माजी आमदार दिलीप भोळे, नंदकिशोर महाजन, अशोक कांडेलकर, रवी पवार, रमेश मकासने, ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे, रमण भोळे, हर्षल पाटील, समाधान महाजन, मंचावर उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपब्लिकन पार्टी, सर्व पक्षाचे सन्मान्य नेते मंडळी आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि भगिनी, 1947 साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे पहिले प्रधानमंत्री झाले. जवाहरलाल नेहरूंनी प्रधानमंत्री झाल्यानंतर जे रशियाचं सोशलिस्ट कम्युनिस्ट मॉडेल होतं ते आर्थिक मॉडेल आपल्या देशाकरता, विकासाकरता निवडलं. त्यांनी आपल्याला विश्वास दिला होता की आम्ही या देशातली गरिबी हटवू. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नंतर इंदिरा गांधी प्रधानमंत्री झाल्या. त्यांनी 20 कलमी, 40 कलमी आणि 5 कलमी कार्यक्रमाची घोषणा केली आणि त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला आणि त्याच्यावर त्या निवडणूक जिंकल्या. मग राजीव गांधी आले, त्यांनी पण गरिबी हटावचा नारा दिला. मग सोनिया गांधी आल्या, मनमोहन सिंग देशाचे प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी पण गरिबी हटावचा नारा दिला. आज पुन्हा एकदा पंडित जवाहरलाल नेहरूंचा पणतू पण म्हणतो गरिबी हटाव. पण इतके वर्ष इतक्या नेत्यांनी घोषणा केल्यानंतर गरिबी हटली का? दलितांची गरिबी हटली, मुसलमानांची गरिबी हटली, आदिवासींची गरिबी हटली, शेतकरी शेतमजुराची गरिबी हटली, कोणाची गरिबी हटली? एक गोष्ट खरी आहे की एखादं काम झालं असेल तर ते मोठ्या मनाने स्वीकारलं. गरिबी हटली, पण गरिबी जर हटली असेल तर ती फक्त काँग्रेस पार्टीच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, चेले चपाट्यांची आणि चमच्यांची गरिबी हटली. कोणाला मेडिकल कॉलेज मिळालं? हा, माझी टोपी फिट बसली का?
कोणाला मेडिकल कॉलेज मिळालं, एक एमडीच्या ऍडमिशनची किंमत 1 कोटी रुपये. कोणाला इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं, एक ऍडमिशनची किंमत 1 लाख रुपये. कोणाला बीएड कॉलेज मिळालं, एक ऍडमिशनची किंमत 50,000 रुपये. कोणाला डीएड कॉलेज मिळालं, एक ऍडमिशनची किंमत 25,000.
या भुसावळ नगरीचे माजी नगराध्यक्ष आहात. एक चांगला ठसा उमटवला होता आपण राष्ट्रवादीच्या काळात. आज अचानक भारतीय जनता पार्टीत प्रवेश आपण केला. नितीन गडकरी साहेब आले होते केंद्रीय मंत्री, त्यांच्या उपस्थितीत. काय कारण हो अचानक?
राष्ट्रहितासाठी या ठिकाणी माझा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये मी केलेला आहे. सगळ्या गोष्टीच्या अगोदर देश महत्त्वाचा आहे, देशाचं संविधान महत्त्वाचं आहे. जर देशाला खऱ्या अर्थाने न्याय कोणी देत असेल तर भारतीय जनता पार्टी देत आहे. यामुळे मी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश केला.
राष्ट्रवादीच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या याच्यावर तुम्ही बरेच पदं भोगली आहे, बरेच पदावर होते आपण, मोठमोठ्या पदावर. यावेळेस काही अपेक्षा राहील का भारतीय जनता पार्टीला?
अपेक्षा करून कोणतेही काम मी कधीच करत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला परिवारासारखं प्रेम दिलं तर मी कायमस्वरूपी त्यांचा आदेशानुसार काम, प्रेम माझं त्यांच्याशी कायमच राहील. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसुद्धा मला या ठिकाणी त्याच पद्धतीचं प्रेम देणार आहे. त्यामुळे मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आहे.